नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. उन्हाळा आहे आणि कैरीची रेसिपी होणार नाही असं तर होणारच नाही, म्हणूनच आज मी बनवते मस्त असा चटपटीत गुळांबा. मागील वर्षी ही रेसिपी शेअर केली होती, पण त्यावेळेला साखर आंबाची रेसिपी शेअर केली होती, म्हणूनच यावर्षी ठरवलं गुळांबा शेअर करूया. आजची ही रेसिपी मी या सेटअपमध्ये पहिल्यांदाच बनवतीये. माझ्याच किचनमधील हा सेटअप आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि यापुढे देखील अशा सेटअपमध्ये तुम्हाला रेसिपी बघायला आवडेल का हे देखील नक्की कळवा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम कैरीचा मुरंबा बनवण्याकरिता मी या ठिकाणी तोतापुरी 1 किलो कैरी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तोतापुरी कैरी किंवा राजापुरी कैरी अशी कोणतीही कैरी घेऊ शकता, कारण या कैऱ्या खूप छान अशा गाभेदार असतात, मोठ्या मोठ्या असतात, सोबतच या जास्त प्रमाणामध्ये आंबटही नसतात. याच प्रकारच्या तुम्हाला देखील कैऱ्या घ्यायच्या आहेत, थोड्याशा मोठ्या साईजच्या असाव्या आणि जास्त आंबटही नसाव्या. यामुळे कैरीचा मुरांबा अगदी चविष्ट तयार होतो. आता या आपण अगदी छान अशा स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुण्या अगोदर मी 15 ते 20 मिनिटांकरिता यांना थंड पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. असं केल्यामुळे यावरचा जो चीक आहे ना तो देखील व्यवस्थित असा निघेल, सोबतच यामध्ये थोडीफार जी उष्णता असते ती देखील पूर्णतः निघून जाते. आता कैरी छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याचं थोडंसं देठ तोडून यांचा जेवढा काही शक्य आहे तेवढा चीकही निघला जायला हवा या पद्धतीने त्या स्वच्छ करून घ्यायच्यात. सोबतच एखाद्या सुती कपड्याने छान अशा पुसूनही घ्यायच्या आहेत. यांना अजिबात पाणी राहू द्यायचं नाहीये. ही जर आपण काळजी घेतली तर आपला कैरीचा मुरंबा छान असा वर्षभर काय 2 वर्ष देखील आरामशीर टिकेल. आता याचं देठ आपण कापून टाकूयात आणि बटाटे साळण्याचं जे स्लायसर असतं ना त्याच्याने याची जी साल आहे ती पूर्णतः काढून टाकूयात. बरेच जण कैरीची साल काढत नाही, कारण सालीमध्ये देखील भरपूर सारे पौष्टिक घटक असतात. परंतु बऱ्याचदा काय होतं, ही जी साल आहे ना ती थोडीशी तुरट असते आणि याच कारणामुळे आपल्या मुरंब्याची टेस्ट बिघडू देखील शकते, त्यामुळे मी साल काढत आहे. तर बघा, या पद्धतीने संपूर्ण साल मी काढलेली आहे आणि उरलेल्या संपूर्णच कैऱ्यांची साल काढून टाकणार आहे. आता या कैऱ्या आपण छान अशा जाड किसणीने किसून घेणार आहोत. बघा, या पद्धतीची माझ्याकडे किसणी आहे, त्यातील मी फक्त जी जाड किसणी आहे ना तीच वापरणार आहे. यामुळे कैरीचा किस थोडासा जाड आकारांमध्ये पडतो, लांब लांबही पडतो, तो शिजल्यानंतर दिसण्याकरिता जास्त छान दिसतो. पण जर तुमच्याकडे बारीक किसणी असेल त्याने किसलं तरी काहीच हरकत नाहीये. आता हा आपण व्यवस्थित असा किसून घेऊयात.
तर पहिले थोडासा किस तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. बघा किती मस्त असा लांब सडक आणि थोडासा जाड आकारांचा आपला किस तयार होतोय. हा दिसायला नक्कीच छान दिसणार आहे. आता पटापट उरलेल्या कैऱ्या साळून आणि किसून घेते. तर बघा संपूर्ण 1 किलो कैरी मी छान अशी किसून घेतलेली आहे. या कोयलांना अजिबात कैरीचा गर शिल्लक राहिला नाही, एवढी ही व्यवस्थित किसली गेली. कारण कैरी थोडीशी मोठ्या आकाराची होती, छान अशी गाभेदार होती, पटापट व्यवस्थित अशी किसली गेली. तर बघा मस्त असा रसरशीत गुळांबा तयार होण्याकरिता परफेक्ट प्रमाण घेणं गरजेचं असतं. तर हा जो किस आहे तो वजनी प्रमाणात 750 ग्रॅम भरला होता. हा 1 किलो कैरीचा गर आहे आणि जर बाउलने मोजला तर अर्धा बाउल आहे. आता आपण मुरंबा बनवायला घेऊ. त्याकरिता स्टीलची जाडबुडाची कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये टाकते फक्त 1 चमचा तूप. तुपामुळे मुरंब्याला टेस्ट, सेंट आणि चकाकी मस्त येते म्हणून तूप वापरले. सोबतच टाकूयात 4 लवंगा, 2 इंच दालचिनी आणि 5 ते 6 काजूचे काप. काजू घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता हे संपूर्ण साहित्य तुपामध्ये छान असं खमंग परतवून घेऊयात. यामुळे याची टेस्ट आणि सेंट दोनही इन्हान्स होईल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं परतलं गेलंय. आता यामध्ये जो किसून घेतलेला कैरीचा गर होता तो टाकूयात आणि अगदी अर्धा मिनिटाकरिता छान असा परतवून घेऊयात. जास्त वेळही परतवू नका, नाहीतर मग हा करपू देखील शकतो. मुरंबा बनवण्याकरिता आपल्याला स्टीलची किंवा नेरलिकचीच कढई वापरायची आहे. यामुळे कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही किंवा रसायन तयार होत नाही, कारण कैरी ही आंबट असते. आता अर्धा बाऊल आपला कैरीचा किस होता त्याच प्रमाणात घेतलेला आहे. बारीक चिरलेला अर्धाच बाऊल गूळ आणि वजनी प्रमाणात 750 ग्रॅम असेल. कैरीचा किसही 750 ग्रॅम होता. आता बऱ्याचदा कैरीच्या मुरंब्याला रंग फार तेवढा छान येत नाही, त्याकरिता एक खास टिप सांगते. गूळ हा थोडासा फिकट रंगाचाच घ्या, डार्क चॉकलेटी रंगाचा वापरू नका, यामुळे मुरंब्याला रंग तेवढा फार खास येत नाही.
आणि जर तुमच्याकडे डार्कच रंगाचा, डार्क चॉकलेटी रंगाचा गूळ असेल तर निम्मा गूळ आणि निम्मी साखर वापरा, यामुळे देखील मुरंब्याचा रंग छान येईल. आता गूळ आपण यामध्ये टाकलाय तो व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जोपर्यंत याला पाणी सुटत नाही तोपर्यंत छान हलवत राहूयात, कारण गूळ जर पटकन वितळला नाही तर बऱ्याचदा आपला मुरंबा कढईच्या तळाला लागू शकतो. त्याकरिताच अगोदर सांगितल्याप्रमाणे मी या ठिकाणी जाड बुडाचीच कढईचा वापर केला आहे, म्हणजे आपला मुरंबा कढईला चिकटणार नाही, डागणार नाही किंवा करपणार नाही. तर बघा अवघ्या काही मिनिटांमध्येच आपल्या गुळाला छान असं पाणी सुटायला मदत झाली आहे, सुरुवात झाली आहे.
आता हा आपण असाच जरा वेळानंतर मध्ये मध्ये हलवत छान असा शिजवून घेऊयात. आता कितपत शिजवायचा ते देखील मी तुम्हाला पुढे सांगतेच, कारण मुरंबा जर जास्त काळापर्यंत टिकवायचा असेल तर हा मुरंबा व्यवस्थित शिजणं देखील तेवढंच गरजेचं असतं. तर बघा, काही वेळातच आपला गूळ पूर्णतः विरघळला गेलाय. रंग देखील छान दिसत आहे, पण हा अजूनही थोडासा शिजवण्याचा बाकी आहे. अजून थोडा वेळ शिजवून घेऊयात. तर बघा, अजून काही वेळानंतर आता आपला मुरंबा छान असा डार्क रंगाचा दिसायला लागलेला आहे. यामधील गुळाचं पाणी देखील बऱ्यापैकी आटलं गेलंय. आता आपण हा चेक करूयात. तर बघा, अगदी थोडासा गुळाचा पाक या चमच्यावर घ्यायचा आहे, हलकासा थंड करायचा आहे, दोन बोटांवर घ्यायचा आहे आणि दोनही बोटं एकमेकांपासून बाजूला करून बघायची. यामध्ये जर अशा पद्धतीची हलकीशी तार तयार झाली तरच समजायचे आपला गुळांबा या ठिकाणी तयार झालेला आहे. अन्यथा अजून तुम्ही थोडा वेळ शिजवून घेऊ शकता, पण अतिप्रमाणातही जास्त शिजवू नका, यामुळे तो अगदीच घट्टसर तयार होतो आणि व्यवस्थित असा रसरशीत राहत नाही. आता सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा इलायची पूड टाकूयात. सर्वात शेवटी टाकल्यामुळे इलायचीची सेंट किंवा टेस्ट दोनही टिकून राहते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून हा छान असा थंड करून घेऊयात. तर बघा, काही वेळानंतर आपला मुरंबा छान असा थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी किंवा टेक्स्चर बघा, थोडासा घट्टसर झालाय, पण अगदी छान असा रसरशीत दिसतोय. रंग देखील अगदी परफेक्ट आलाय. साखरेचा असता तर हा पिवळसर बनला असता, पण आपण गुळाचा बनलाय त्यामुळे याला हलकासा चॉकलेटी रंग आलाय. आता हा स्टोअर कसा करायचा ते बघूयात, कारण गुळांबा स्टोअर करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे, यामुळे तो जास्त काळापर्यंत टिकतो. गुळांबा स्टोअर करण्याकरिता या पद्धतीची काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरायची. छान अशी कोरडी करून घ्यायची आहे. या बरणीत अजिबात मॉइश्चर किंवा ओलसरपणा नसावा, सोबतच ती छान अशी हवाबंद देखील असावी. आता यामध्ये आपण मुरांबा भरून घेऊयात. बघा, याला टेक्स्चर किती जबरदस्त आलाय, मस्त असा रसरशीत दिसतोय. आता हा मुरंबा आणखी जास्त काळ टिकण्याकरिता आणखी एक खास टिप्स, ज्या वेळेला आपण मुरंबा घेतो त्यावेळेला स्वच्छ चमच्याचाच वापर करावा. यामध्ये अजिबात खरकाटं दुसरं अन्न जाऊ द्यायचं नाहीये. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आपला चटपटीत मुरंबा तयार झालेला आहे. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकदम मस्त झालेला आहे, तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा.
पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.